हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री 2 वाजल्यापासून षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार गुरूवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजून 17 मिनिटांनंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी 7 वाजून 48 मिनिटां अतिगंड योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4 वाजून 34 मिनिटांनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. मित्रांनो, करण मित्रांनो आजचे कौलवकरण आहे. दुपारी 3 वाजून 18 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. रात्री 2 वाजल्यापासून गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्णपक्षे गुरुवार वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे शोभन योगे कौलव करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, हा संकल्प आणि याची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 7:48 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मात्र आता एकही मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता सध्या उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता, पण ती केवळ शिवलिंगाचीच करू शकता. घरी किंवा मंदिरात. घरी करण्यासाठी नियम काही वेगळे आहेत, कडक नियम आहेत, ते आपण पाहून घ्यावेत आणि त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरात करावी गरज असता. आणि मंदिरातही आपण ती करू शकता पंडिताच्या माध्यमातून विधिवत. मित्रांनो, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. पण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर नंतर आपल्याला दररोज नित्यनियमाने रुद्राभिषेक या शिवलिंगावर घेतला गेला पाहिजे, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा. मित्रांनो, याचे कारण मित्रांनो, विधीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही याची दक्षता म्हणून. आणि आपल्यासाठी जर योग्य असा मुहूर्तच मिळाला नाही आपल्याला तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने काही साध्य होणार नाही. फलनिष्पत्ती याची शून्य असणार आहे, कारण हिंदू धर्मामध्ये मुहूर्ताविना कुठलेही कार्य पार पाडले जात नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या.
आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांगशुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो रात्री 2 वाजल्यापासून दग्ध योग सुरू होत आहे. हा अशुभ योग आहे आणि जनन शांती संबंधित आहे. या वेळेनंतर जे काही बालके जन्म घेणार असतील त्यांच्या 12व्या दिवशी त्यांची शांती या दग्धयोगाची करावी लागते विधिवत पंडितामार्फत आपल्या निवासस्थानी मित्रांनो, जेणेकरून बाळाच्या पुढील आयुष्यामध्ये काही बिकट प्रसंग येऊ नयेत म्हणून मित्रांनो. आणि यावेळी जर आपण हे केले नाही मित्रांनो तर पुढील पंचांगामध्ये याची स्पष्टता दिलेली नसते, चालू पंचांगातच दिलेली असते, त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आपले जे काही होम यज्ञ या कर्मकांड आहेत तेच आपण करू शकता. या व्यतिरिक्त आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण आपली महत्त्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. कारण राहू काळामध्ये राहूचा प्रभाव जास्त असल्यामुळे आपली कामे रखडण्याची किंवा अयशस्वी होण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो सध्या शनी वक्री आहे. याचा परिणाम ज्यांच्यासाठी अशुभ, ज्यांच्या लग्न कुंडलीला अशुभ हा शनिग्रह आहे त्यांना पडू शकतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.